नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योगेश आजगुडे, आधुनिक शेती आणि उद्योग या आपल्या शेतीविषयी महत्त्वाची माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आज मी आपल्या घरच्या शेतामध्ये उभा आहे आणि आपल्या शेतामध्ये यावर्षी आपण अजित एकशे दोन या गहू वाणाची लागवड केलेली आहे. गहू लागवड करून साधारण आज पेरणी करून पंधरावा दिवस आहे आणि अशा प्रकारे गहू उगवलेला दिसत आहे. पेरणी करत असताना तुम्ही पाहू शकता हे आपण अशा पद्धतीने सारे पाडलेले आहेत आणि सारा पद्धतीने गव्हाची पेरणी केली आहे. दोन काकऱ्यातील अंतर म्हणाल तर अठरा इंचाची अंतराने आपण पेरणी केलेली आहे, जेणेकरून त्याला मोकळे हवा मिळावी, फुटवे चांगले व्हावे. आपण दाटीनं पेरणी केलेली नाही. गव्हाची पेरणी करत असताना आपण एक एकरमध्ये चाळीस किलो बियाणं सोडलेलं आहे. तर मित्रांनो, अजित एकशे दोन या वाणाची पेरणी करण्याची तीन महत्त्वाची कारणं आहेत. त्याच्यापैकी पाहिला पहिलं कारण जर पाहायला गेलं तर पहिलं कारण म्हणजे आपल्या यावर्षी पिकाची फेरपालट करायची होती. आपण सातत्याने मागील काही वर्षापासून हरभरा, कोथिंबीर अशा पिकांची लागवड करत होतो. जर आपल्या जमिनीचा पोत चांगला टिकवायचा असेल, आपलं चांगलं उत्पादन काढायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला पिकाची फेरपालट करणं गरजेचं असतं. रब्बीला आपण ही पिकं घेत होतो, आपण खरीपाला तर कंटिन्यू सोयाबीनचं पीक घेतो आहे. तर मित्रांनो, फेरपालट हा एक पहिलं याचं कारण होतं. दुसरं महत्त्वाचं जे कारण आहे ते म्हणजेच की आपला हा जो अजित एकशे दोन व्हरायटीचा गहू आहे, हा गहू खायला अतिशय चविष्ट, तसेच या गव्हाची चपाती चांगली होते आणि या गव्हाला मार्केटमध्ये खूप चांगली मागणी आहे. त्याच्यामुळं आपण या गव्हाची पेरणी केलेली आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आणि तिसरं कारण म्हणजे आपण शेतकरी काय करतोय की आपण शेतमालाला भाव नाही म्हणतोय, शेतमालाला भाव कमी जास्त होत राहतो. परंतु मित्रांनो, आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल. आता मी किती शंभर टक्के बरोबर असेल असंच नाही, पण मित्रांनो आपण जे शेतामध्ये पीक घेणार आहेत, थोडक्यात आप मला एक सांगायचं आहे की मार्केटमध्ये ज्या गोष्टीला मागणी आहे ती गोष्ट जर आपण उत्पादन केली तर त्याला शंभर टक्के आपल्याला चांगले पैसे मिळणार आहेत. तर मित्रांनो, गहू पेरणी करण्यापूर्वी मी बऱ्याच जणांसोबत चर्चा केली, त्याच्यातून असं दिसून आलं की गहू ज्यावेळेस लोकं घेतात तर अजित एकशे दोन या वाणाला जास्त लोकांची आवड आहे किंवा पसंती आहे आणि याला मार्केटमध्ये चांगला भावसुद्धा मिळतो. तर मित्रांनो, या कारणामुळे आपण आपल्या शेतामध्ये अजित एकशे दोन या गव्हाची लागवड केलेली आहे. आज गहू पंधरा दिवसाचा आहे. याच्यानंतर गहूचे वेळोवेळीचे वाढीचे टप्पे आहेत. गव्हाला फुटवे किती आहेत, याला काढणीसाठी किती वेळ लागला, गहू आपला कसा आलेला आहे, त्याला एकरी लागवडीचा किती खर्च झालेला आहे, एक एकरामध्ये किती उत्पादन आपल्याला मिळालं आहे आणि सर्वात महत्त्वाचं या गव्हाची विक्री आपण कशा पद्धतीने आणि किती भावाने केलं आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आतापर्यंत आपल्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल, त्या व्हिडिओखाली सबस्क्राईब नावाचं बटन आहे, त्याच्यावरती क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती इतर शेतीविषयी भरपूर महत्त्वाचे व्हिडिओ आहेत ते सुद्धा नक्की पहा. ते व्हिडिओसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडतील. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी. तोपर्यंत धन्यवाद.